कोल्हा आणि करकोचा. अनेक वर्षांपूर्वीची गोष्ट आहे. एका जंगलात एक कोल्हा आणि एक करकोचा राहत होता. ते दोघे खूप चांगले मित्र होते. करकोचा रोज तलावातून मासे पकडून कोल्ह्याला खायला देत असे. त्यांची घट्ट मैत्री होती. करकोचा खूप साधा सरळ होता. पण कोल्हा खूप धूर्त होता. तो नेहमी दुसऱ्यांच्या खोड्या काढायचा. त्याला दुसऱ्यांचा अपमान करण्यात फार मजा यायची. एकदा त्याच्या मनात करकोच्याची फजिती करण्याचा विचार आला. कोल्ह्याने करकोच्याला घरी जेवणासाठी बोलावले. त्याने जेवणासाठी खीर बनवली आणि तो करकोच्याची वाट पाहू लागला. थोड्याच वेळात करकोचा कोल्ह्याच्या घरी आला. कोल्ह्याने जेवण वाढायला घेतले. त्याने मुद्दाम खीर पसरट ताटात वाढली. त्याला माहीत होते, करकोच्याची चोच खूप लांब असल्यामुळे त्याला ताटातून खीर खाता येणार नाही. कोल्हा करकोच्याला म्हणाला, मित्रा, ये खीर खा. पण करकोच्याला पसरट ताटातली खीर खायला जमत नव्हती. हे पाहून धूर्त कोल्हा मनात हसायला लागला. तो मुद्दाम करकोच्याला म्हणाला, मित्रा, तू खात का नाहीस? तुला खीर आवडली नाही का? खीर तर खूपच स्वादिष्ट बनली आहे. असे म्हणून कोल्हा करकोच्याच्या ताटातली खीर पण खाऊन टाकतो. बिचारा करकोचा हताश होऊन उपाशीपोटीच घरी परतला. घरी येऊन करकोच्याने खूप विचार केला व त्याला जाणवले की आपल्याला कोल्ह्यामुळे उपाशी राहावे लागले. त्याने मुद्दाम आपला अपमान केला आहे. करकोच्याने कोल्ह्याला धडा शिकवायचे ठरवले. असेच काही दिवस निघून गेले. एके दिवशी करकोच्याने कोल्ह्याला घरी जेवायला बोलावले. करकोच्याने देखील जेवणामध्ये खीर बनवली. थोड्या वेळाने कोल्हा तिथे आला. आता करकोच्याने जेवणाची तयारी केली आणि खीर उंच सुरईमध्ये वाढली. सुरई उंच आणि निमुळत्या तोंडाची असल्यामुळे कोल्ह्याला खीर खायला जमत नव्हते. करकोच्याने मात्र आपली लांब चोच सुरईत घातली आणि मजेत खीर खाल्ली. कोल्हा खीर खात नाही हे पाहून करकोचा कोल्ह्याला म्हणाला, काय झालं मित्रा, तू खीर खात का नाहीस? तुला खीर आवडली नाही का? खीर तर खूपच स्वादिष्ट बनली आहे. असे म्हणून करकोच्याने कोल्ह्याची खीर देखील खाऊन टाकली.
आता मात्र कोल्ह्याला फार अपमानास्पद वाटले. तो तिथून निघून आपल्या घरी गेला. त्या दिवशी कोल्ह्याला काहीच खायला मिळाले नाही. कोल्ह्याला आपण करकोचासोबत कसे वागलो हे आठवत राहिले व तो हताश झाला. अशा प्रकारे जशास तसे वागून करकोच्याने कोल्ह्याची खोड मोडली. तात्पर्य, कधीही कोणाचा अपमान करू नये. आपण दुसऱ्यांसोबत जसे वागतो तसेच आपल्यासोबत घडत असते. तर फ्रेंड्स, तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल तर या व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you friends and bye bye.